नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्र हो, जरांगे पाटलांच्या बोलण्यामध्ये नेहमी तीन गॅझेटचा उल्लेख आलेला आपल्याला दिसतो. एक हैदराबाद गॅझेट, दुसरं सातारा संस्थांचं गॅझेट आणि तिसरं बॉम्बे गॅझेट. तर नेमकं या गॅझेटमध्ये काय आहे आणि आत्ताच महाराष्ट्र शासनानं एक अकरा सदस्यीय मंडळ त्या ठिकाणी हैदराबादला पाठवून तिथून काही डॉक्युमेंट्स आणलेले आहेत किंवा या गॅ गॅझेटच्या संदर्भामध्ये किंवा याच्याशी निगडीत असलेले काही कागदपत्रही महाराष्ट्रामध्ये आणलेली आहेत. आता त्या कागदपत्रांच्या आधारावरती मराठा हा कुणबी आणि किंवा कुणबी हा मराठा असल्याचे अनेक पुरावे त्या ठिकाणी मिळालेले आहेत आणि याच्याच आधारावरती आता मराठ्यांना जे आरक्षण आहे ते ओबीसीमधून मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आता याच्यामध्ये आज आपण पाहणार आहोत की नेमकं जरांगे पाटील जे हैदराबाद गॅझेट म्हणतात त्या गॅझेटमध्ये नेमकं काय आहे आणि त्या गॅझेटमध्ये अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्याच्यामुळं मराठे हे कुणबी आहेत किंवा कुणबीच मराठा आहे असं सिद्ध होतंय. तर त्याच्या काही नोंदी या ठिकाणी या गॅझेटमध्ये प्रत्यक्ष मी तुम्हाला दाखवणार आहे. आता याच्यामध्ये हे तुम्ही पाहू शकता की हे जे गॅझेट आहे हे गॅझेट अशा प्रकारचं आहे. हे गॅझेट तुम्हाला ऑनलाईन देखील उपलब्ध आहे आणि गॅझेट हा जो डॉक्युमेंटचा प्रकार आहे तो एकदम ऑथेंटिक असतो किंवा तो अधिकृत असतो. पुरावा म्हणून या ठिकाणी याचा वापर देखील केला जातो, कारण याच्यामध्ये सगळी जी माहिती आहे ती अधिकृतरित्या त्या ठिकाणी त्याला मान्यता दिलेली असते कुठल्याही शासनानं. तर हैदराबादचं जे गॅझेट आहे किंवा निजामाचं जे गॅझेट आहे त्याच्यामध्ये या डॉक्युमेंटला किंवा याला अधिकृत मान्यता त्या ठिकाणी मिळालेली आहे आणि सर्वत्र त्याचा वापर त्या ठिकाणी होतो पुरावा म्हणून. संशोधनामध्ये सुद्धा याचा खूप मोठा वापर त्या ठिकाणी होतो. तर हे संपूर्ण गॅझेट मी चाळलेलं आहे किंवा संपूर्ण गॅझेट मी त्या ठिकाणी अभ्यास केलेला आहे. आणि त्यानंतर दुसरं एक डॉक्युमेंट याच्यामध्ये आहे, एक दुसरं caste and tribes in Nizam's dominion म्हणून एक पुस्तक आहे, त्याच काळामध्ये लिहिलेलं. त्याचाही आधार घेऊन आपण मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा नेमकं काय आहे हे पाहणार आहोत. याच्यामध्ये हे पाहू शकता की या व्हिडिओमध्ये आपण पाहू की हे गॅझेट जे आहे ते काय आहे किंवा या गॅझेटमध्ये नेमक्या कुठल्या गोष्टी त्या ठिकाणी अंतर्भूत होतात. तर इथं आपण पाहू शकतो की हे अशा प्रकारचं गॅझेट आहे आणि याच्यामध्ये अनेक गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतात. तर हे जे गॅझेट आहे हे बा अशा प्रकारचं हे गॅझेट, याची डि लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये त्या ठिकाणी मी दिलेली आहे, ते तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता किंवा डायरेक्ट डाउनलोड करून घेऊ शकता. तर याच्यामध्ये औरंगाबाद डिव्हिजन वगैरे हे जे वेगवेगळे डिव्हिजन आहेत आणि त्याच्यामध्ये हिंगोली तालुका आहे, त्याच्यात कशा प्रकारचं या ठिकाणी पॉप्युलेशन आहे किंवा सगळी माहिती या गॅझेटमध्ये दिलेली आहे की कोणत्या प्रकारचे लोक आहेत, कास्ट किती आहे, त्यांचा धर्म किती आहे, त्यांचा व्यवसाय काय आहे, व्यवसायानुसार कशा पद्धतीनं त्यांची शेती आहे किंवा शेतीचं हवामान कसं आहे किंवा शेती कशा प्रकारची, हे सगळं याच्यामध्ये दिलेलं आहे. बघा, हे काही तालुके आहेत, बसमत तालुका आहे, हिंगोली आहे, जिंतूर आहे, कळमनुरी आहे, ह्या सगळ्या गोष्टी परभणी डिस्ट्रिक्टमध्ये आहे. तिथं क कशा प्रकारची लोकसंख्या आहे किंवा किती लोकसंख्या आहे सगळं आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतं. तर हे अशा प्रकारचं गॅझेट आहे. हे गॅझेट आपण त्या ठिकाणी अभ्यासणार आहोत आणि त्या याच्यामध्ये ज्या नोंदी आढळलेल्या आहेत त्या नोंदी आपण पाहणार आहोत. तर इथं आपण पाहू शकतो की या ठिकाणी हे बघा, Imperial Gazetteer of India Provincial Series Hyderabad State. कुठल्या स्टेटचं आहे ते? तर हैदराबाद स्टेट्स. त्याला निजामाचं गॅझेटही आपण असं म्हणतो. किंवा हे जे गॅझेट आहे या गॅझेटमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण नोंदी आपल्याला पाहायला मिळतात. तर पहा, हे हैदराबाद स्टेटचं त्या ठिकाणी गॅझेट आहे आणि हे कुठल्या लायब्ररीमध्ये आहे तर युनिव्हर्सिटी ऑफ टोरंटोमध्ये त्या ठिकाणी त्यांनी ही सॉफ्ट कॉपी तयार केलेली आहे. ही सॉफ्ट कॉपी तिथं आहे आणि जानेवारी चोवीस एकोणीसशे एकोणसत्तरला ती अपलोड केलेली आहे त्या विद्यापीठामध्ये. परंतु हे कधी पब्लिश झालेलं आहे तर Superintendent of Government Printing Calcutta इथं हे पब्लिश झालेलं आहे, म्हणजे प्रकाशित झालेलं आहे. केव्हा झालेलं आहे प्रकाशित? तर एकोणीसशे नऊमध्ये. तर एकोणीसशे नऊचं या ठिकाणी हे गॅझेट आहे. याच्यामध्ये महत्त्वपूर्ण नोंदी आहेत. अठराशे एक्क्याण्णवची जनगणना आणि एकोणीसशे एकची जनगणना याच्या आधारावरती सगळ्या या हैदराबाद स्टेटमधल्या अनेक गोष्टी त्या ठिकाणी त्याच्यामध्ये लिहिलेल्या आहेत. किंवा कशा पद्धतीने इथली शेती आहे, लोक आहेत, त्यांचा व्यवसाय काय, लोकसंख्या काय आणि त्यांची परिस्थिती काय आहे, शिक्षण किती आहे, हे सगळं तुम्हाला या गॅजेटमध्ये पाहायला मिळतं. तर हे अशा प्रका प्रकारे तुम्ही टेबल ऑफ कंटेंट्स पाहू शकता. त्याच्यामध्ये हा परभणी डिस्ट्रिक्ट आहे, त्यानंतर काही डिव्हिजन त्यांनी पाडलेले आहेत किंवा काही डिस्ट्रिक्ट आहेत. तर महत्त्वपूर्ण माहिती याच्यामध्ये आहे Aurangabad district, Parbhani district, Osmanabad district, त्यानंतर नांदेड डिस्ट्रिक्ट, लातूर डिस्ट्रिक्ट. तर हे पाच जे जिल्हे आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. याची माहिती आपल्याला याच्यामध्ये मिळते. तर काय नोंदी आहेत त्या नोंदी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, सुरुवातीलाच पेज नंबर सहित या ठिकाणी या नोंदी मी घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये कुठली महत्त्वाची माहिती आपल्याला मिळते तर इथं पहा, औरंगाबाद डिव्हिजन आहे हे सुरुवातीला या ठिकाणी दिलेलं आहे आणि पेज नंबर जे आहे ते एकशे अठ्ठ्याण्णव तुम्ही पाहू शकता. एकशे अठ्ठ्याण्णव जे पेज नंबर आहे त्याच्यावरती हा एक टेबल दिलेला आहे. या टेबलमध्ये काय आहे तर पॉप्युलेशन दिलेली आहे, म्हणजे लोकसंख्या किती दिलेली आहे. त्या लोकसंख्येबरोबरच त्या ठिकाणी एरिया इन स्क्वेअर माइल्स पहिल्यांदा तुम्हाला या ब्रॅकेटमध्ये दिसेल. त्याच्यानंतर टाउन किती आहेत त्या वेळेसचे, त्यानंतर गावं किती आहेत याची संख्या, आणि ही संख्या जी दिलेली आहे ती तालुका आणि आहे दिलेली. बघा याच्यामध्ये औरंगाबाद तालुका, त्यानंतर सिल्लोड तालुका, त्यानंतर भोकरदन, जालना, अंबड, पैठण, त्यानंतर गंगापूर, वैजापूर, कन्नड, खुलताबाद आणि जहागीर. शेवटी किती जहागिरी त्याच्यामध्ये आहेत, म्हणजे त्यावेळेस जहागिरी ही जी पद्धत आहे ती होती. तर हे एवढे तालुके तुम्हाला या औरंगाबाद डिस्ट्रिक्टमध्ये किंवा या डिव्हिजनमध्ये पाहायला मिळतात. या डिव्हिजनमध्ये अनेक त्या ठिकाणी जे रिजन आहेत ते घेतलेले आहेत, परंतु इथे औरंगाबाद डिस्ट्रिक्टमधले काही तालुके आपण पाहिलेले आहेत. तर याचं एरिया वगैरे सगळी तुम्हाला माहिती आहे. आता इथं सगळ्यात महत्त्वाचं कॉलम आहे पॉप्युलेशन, किती पॉप्युलेशन आहे त्या तालुक्याची हे तुम्हाला दिलेलं आहे. त्यानंतर स्क्वेअर माईलवर किती पॉप्युलेशन आहे त्याची डेन्सिटी वगैरे दिलेली आहे. पुढं अजून काही माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर हा टेबल जो आहे तो स्पेशल पॉप्युलेशनसाठी त्या ठिकाणी आपण गृहीत धरूया की अशा पद्धतीने याच्यामध्ये लोकसंख्या दिलेली आहे. पेज नंबर एकशे अठ्ठ्याण्णव औरंगाबाद डिव्हिजनमध्ये हे आपण पाहू शकतो. आता याच्यात कोणती नोंद आहे महत्त्वाची, तर बघा या डिस्ट्रिक्टमध्ये सगळ्यात महत्त्वाची जी नोंद आहे ती आहे इथं तुम्ही पाहू शकता the agricultural castes include the Maratha Kunbis. हे सगळ्यात महत्त्वाचं आपला जो कन्सर्न आहे किंवा आपल्याला जी गोष्ट पाहायची आहे ती आहे मराठा कुणबीज. आता इथं स्पष्ट उल्लेख काय केलेला आहे, मराठा कुणबीज, म्हणजे हे सेपरेट नाही, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा हे एकच आहे, अशा प्रकारची नोंद इथं आपल्याला पाहायला मिळते पेज नंबर एकशे सत्त्याण्णव वरती हे या ठिकाणी स्पष्ट दिलेलं आहे औरंगाबाद डिव्हिजनमध्ये. आता संख्या, लोकसंख्या किती दिलेली आहे याच्यामध्ये दिलेली आहे पहा दोन लाख सत्तावन्न हजार, म्हणजे दोनशे सत्तावन्न हजार म्हणजे हे इंग्लिशमध्ये दिलेलं आहे दोन लाख सत्तावन्न हजार कास्ट्स अँड हां आता हे जे दिलेलं आहे हे काय आहे, कशाची माहिती आहे, ही कास्ट्स आणि ॲक्युपेशन्स हा एक त्या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा त्यांनी दिलेला आहे की ही माहिती कशाची आहे तर कास्ट्स आणि ॲक्युपेशन्स. मग कोणती सगळ्यात डॉमिनंट कास्ट आहे ॲग्रिकल्चरल कास्ट, त्याच्यामध्ये मराठा कुणबीज अँड ऑल्सो शिंदेज आणि त्याची लोकसंख्या दिली आहे. पुढे शिंदेज जे आहे त्या ठिकाणी त्यांची लोकसंख्या दिलेली पंधरा हजार नऊशे, त्यानंतर बंजाराज आठ हजार नऊशे, कोळीज अशी. तर इथं ही जी संख्या आहे दोन लाख सत्तावन्न हजार मराठा कुणबी. तर औरंगाबाद हे जे त्या ठिकाणी डिस्ट्रिक्ट आहे त्यावेळेस याच्यामध्ये ही जी संख्या आहे ही महत्त्वाची आहे. आता आपल्याला हे पाहणं गरजेचं आहे की हा मराठा कुणबी जे जे लिहिलेलं आहे तिथं ते आता सध्या औरंगाबादमध्ये किती आहेत किंवा यांची संख्या किती आहे. तर याची जी त्या ठिकाणी मागे पाठीमागे आपल्याला जावं लागेल आणि याचं जे फॅमिली ट्री म्हणता येईल किंवा याचं जे ओरिजिन आहे हे जे दोन दोन लाख सत्तावन्न हजार ह्या फॅमिलीज नेमक्या कुठं आहेत किंवा यांच्या पुढचा विस्तार काय आहे तर ते आपल्याला या ठिकाणी मिळू शकतं. तर ही अतिशय महत्त्वाची एक नोंद त्या ठिकाणी दिलेली आहे मराठा कुणबीज या पद्धतीनं एकशे सत्त्याण्णव पेजवरती आणि त्यांची लोकसंख्या ती त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर पाहूया पुढं, तर पुढं हे आहे औरंगाबाद डिव्हिजन आणि याच्यामध्ये या ठिकाणी परभणी त्यावेळेस जो जिल्हा होता आणि याच्यामध्ये जे तालुके आहेत ते पण दिलेले आहेत. पॉप्युलेशन या ठिकाणी महत्त्वाची आहे, ही अशा पद्धतीने इथं जी आहे ती दिलेली आहे. तर ह्या पॉप्युलेशनमध्ये पहा इथं तुम्हाला कुठले तालुके दिलेले आहेत, परभणी आहे, त्यानंतर जिंतूर आहे, हे जे तालुके आहेत हे अतिशय त्या ठिकाणी महत्त्वाचे आहेत. परभणी आहे, जिंतूर आहे, त्यानंतर हिंगोली आहे त्यावेळेस तालुका होता, कळमनुरी आहे, वसमत आहे, त्यानंतर पालम आहे, पाथरी आहे. तर हे अशा पद्धतीने हे सगळे तालुके त्याची माहिती इथं दिलेली आहे, त्याची लोकसंख्या ही तुम्ही पाहू शकता तालुकानिहाय कशा पद्धतीने दिलेली आहे. आता इथं कुठली नोंद आहे महत्त्वाची तर पहा याच्यामध्ये पण दिलेलं आहे कास्ट्स अँड ऑक्युपेशन्स हा एक कॉलम त्या ठिकाणी आपण पाहू शकतो. तर या कॉलममध्ये महत्त्वाचं त्या ठिकाणी काय आहे तर इथं इथं सुद्धा दिलेलं आहे काय, the most numerous caste is that of the cultivating Kunbis. पहा कोणती? कल्टिवेटिंग कुणबीज हू नंबर पहा दोन लाख साठ हजार आठशे हे हा आकडा या ठिकाणी दिलेला आहे. कोणता आकडा दिलेला आहे? दोन लाख साठ हजाराचा हा आकडा दिलेला आहे. तर याच्यानुसार त्या ठिकाणी ही जी संख्या आहे ही संख्या आपल्याला पाहायला मिळते. तर आता हे किती आहे त्यावेळेस? More than forty percent. मग आता आपल्याला हे पाहायचं की हे चाळीस टक्के त्यावेळेस असणारे जे कुणबी आहेत हे नेमके कोण आहेत, याच्यामध्ये कोणती लोकसंख्या आहे. तर याच्यामध्ये ऑब्व्हियसली पहिल्यांदा जे सांगितलं की मराठा कुणबीज, तर हीच लोकसंख्या आहे किंवा मराठा जे शेती करतात त्यांची ही लोकसंख्या त्या ठिकाणी आहे. तर हा एक महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो इथं आपल्याला पाहायला मिळतो परभणीमध्ये किंवा औरंगाबाद डिव्हिजनमधलाच आहे तो. त्यानंतर गुलबर्गा डिव्हिजन, याच्यामध्ये कुठले तालुके आहेत तर याच्यामध्ये पहा उस्मानाबाद आहे या ठिकाणी दिलेला, त्यानंतर कळंब तालुका आहे, वाशी आहे, औसा आहे, तुळजापूर आहे, नळदुर्ग आहे आणि त्यानंतर परांडा आहेत. हे तालुके त्यावेळेस त्या ठिकाणी दिलेले, त्याची लोकसंख्या इथं दिलेली आहे. त्यानुसार पुढची पण माहिती आपल्याला इथं पाहायला मिळते. इथं कोणती नोंद आहे तर इथं पहा स्पष्ट अशा प्रकारची नोंद आपल्याला पाहायला मिळते. आणि हे जे आहे हे पेज नंबर या ठिकाणी आहे पहा, हे दोनशे त्रेसष्ट म्हणजे दोनशे बासष्ट आणि त्रेसष्ट या दोन पेजवरती ही नोंद आपल्याला पाहायला मिळते. काय नोंद आहे दिलेली? The most numerous caste is that of the cultivating Kapus or Kapu. आता कापू ही एक जी जात आहे त्या कापूमध्ये अनेक जातींना ओबीसीचं आरक्षण मिळालेलं आहे. त्यालाच ऑर काय कुणबीज, इथं मराठा. आता हा जो मराठा या ठिकाणी पहा कुणबीज मराठा म्हणजे कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी हे एकच अशा पद्धतीने इथं वापरलेलं आहे. आता मराठा म्हणजे काय तर महाराष्ट्रात किंवा मराठी बोलणाऱ्या रिजनमध्ये राहणारे लोक, त्यांना त्यांनी मराठा म्हटलेलं आहे. मग हा जो मराठा आहे हा त्या ठिकाणी सगळ्यांनाच म्हटलेला आहे, सगळ्याच जातीच्या धर्माच्या लोकांना मराठा याच्यामध्ये म्हटलेला आहे. म्हणजे मराठा ही काही पर्टिक्युलर जात नाही, म्हणून इथं कोणती जात आहे तर कुणबीच आहे. हो नंबर दोन लाख पाच हजार किंवा अडतीस पर्सेंट. आता हे जे अडतीस पर्सेंट आहेत या रिजनमधले हे सध्या कुठं आहेत किंवा सध्या यांची संख्या किती आहे ते पाहणं गरजेचं आहे. जसं जसं आपण मागे जाऊ तसं तसं ही सगळी खाली सुमारीनुसार जी वंशावळ आहे ती या ठिकाणी निघणार आहे. ह्या नोंदी कुणबीच त्या ठिकाणी निघणार आहेत संपूर्ण मराठवाड्यामध्ये, कारण हे कुणबीच मराठा आहेत. तर अशा पद्धतीने ह्या नोंदी या ठिकाणी आपल्याला सापडलेल्या आहेत. म्हणजे ही जी नोंद आहे ही अतिशय महत्त्वाची आहे. याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे महात्मा ज्योतिबा फुले सुद्धा काय म्हणतात की महाराष्ट्रामध्ये महारापासून तो ब्राह्मणापर्यंत राहणारे सगळे मराठा, म्हणजे मराठा ही काही जात नाही, तर तो त्या ठिकाणी सगळ्यांना समुच्चय वाचक असा शब्द आहे. याच्यानंतरचं एक जे पुस्तक आहे ते पण आपण पाहणार आहोत, त्याच्यामध्ये सुद्धा ह्या ज्या नोंदी आहेत हे अतिशय स्पष्ट आहेत. परंतु ह्या हैदराबादचं जे गॅजेट आहे किंवा निजामाचं जे गॅजेट आहे हे काही आपण इथं जे संदर्भ पाहिलेले आहेत हे संदर्भ तुमच्या लक्षात आले असतील. याच्यामध्ये तुम्हाला काही जर अडचण असेल किंवा समस्या असेल किंवा यावरती तुमचा काय विचार आहे ते प्लीज कमेंट करून खाली त्या ठिकाणी सांगा, आपण याच्यावरती चर्चा करू शकतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.